श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण चेहऱ्यावरील तिळाचे महत्त्व बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चेहऱ्यावरील तीळ जाणून घ्या, कोणत्या तिळाचा कसा प्रभाव असतो. तर शरीरावर जन्मतः छोटे छोटे काळे तीळ, काळे टिपके असतात, त्यांना तीळ म्हणतात. ह्या तिळाचा आपल्या स्वभाव आणि भविष्यावर प्रभाव पडत असतो. शास्त्रानुसार व्यक्तीच्या शरीरावरील तिळाचे स्थान पाहून जीवनाच्या संबंधी बऱ्याच गोष्टी माहिती करून घेणे शक्य आहे. येथे जाणून घ्या चेहऱ्यावरील तीळ आणि यांच्याशी संबंधित खास गोष्टी. एक, दोन्ही भुवयांच्या मध्ये तीळ असल्यास व्यक्ती बुद्धिमान असतो. हे लोक बुद्धीच्या जोरावर सर्व कामामध्ये यशस्वी होतात आणि भरपूर पैसा कमवतात. दोन, जरा एखाद्या व्यक्तीच्या उजव्या डोळ्याजवळ तीळ असेल तर तो व्यक्ती भावुक स्वभावाचा असतो. तीन, ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याच्या पापणीवर तीळ असतो ते बौद्धिक क्षमतेच्या कामामध्ये इतर लोकांपेक्षा पुढे असतात. यांना बुद्धीच्या संबंधित काम करणे खूप आवडते. चार, ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याच्या खाली तीळ असतो ते लोक खूप कामुक असतात. ह्या लोकांना इतरांची मदत करणे खूप आवडते. पाच, ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याखाली नाकाजवळ तीळ असते ते स्वभावाने थोडे रहस्यमयी असतात. यांना समजून घेणे फार अवघड असते. सहा, जर एखाद्या व्यक्तीच्या नाकाच्या प्रारंभिक स्थानावर मधोमध तीळ असेल तर तो व्यक्ती कल्पनाशील असतो. हे लोक कोणतेही काम रचनात्मक पद्धतीने पूर्ण करतात. सात, ज्या लोकांच्या डाव्या डोळ्याखाली आणि नाकाजवळ तीळ असतो ते स्वतःचा जास्त विचार करणारे असतात. आठ, ज्या लोकांच्या एकदम डाव्या डोळ्याखाली तीळ असतो ते व्यसनात्मक स्वभावाचे असतात. यांचे व वैवाहिक जीवनाचे विविध अनुभव असतात. नऊ, ज्या लोकांच्या डाव्या डोळ्याजवळ तीळ असतो ते लोक आपल्या प्रेमासाठी भांडण करणारे असतात. हे लोक आपले प्रेम मिळवण्यासाठी एखादा गुन्हाही करू शकतात. दहा, जर एखाद्या व्यक्तीच्या डाव्या डोळ्याच्या पापणीवर तीळ असेल तर तर समजून घ्यावे की तो व्यक्ती तल्लख बुद्धीचा आहे. अकरा, नाकावर तीळ असणाऱ्या व्यक्तीला नेहमी प्रवास करावा लागतो. अशा लोकांना प्रेम संबंधामध्ये विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. बाकीची माहिती पार्ट टूमध्ये सांगितली जाईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.